स्वागत आहे pradipghadge YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अचानक माणसाच्या आयुष्यात काय प्रसंग येऊ शकतो आणि काय होऊ शकतं हे अजिबात कोणी कल्पना करू शकत नाही. तर तुम्ही म्हणत असाल की माझ्या डोळ्यांना अचानक असं काय झालं आहे की या प्रसंगातून काय तुम्हाला सूचित करण्यात येते हे एक हे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ना जे चॅनल आहे चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल आणि यूट्यूबलाच्या व्हिडिओला लाईक केलं तरी नाही चालेल, पण हा व्हिडिओ नक्की बघा.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ना जे चॅनल आहे चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल आणि यूट्यूबला च्या व्हिडिओला लाईक केलं तरी नाही चालेल, पण हा व्हिडिओ नक्की बघा.
एक आयुष्यात लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी आणि अचानक होणाऱ्या गोष्टी ह्या माहिती करण्यासाठी मी तुम्हाला आजच्या जो व्हिडिओचा टॉपिक आणि तुम्ही जे थंबनेल बघितलं असेल की अचानक डोळ्यामध्ये असा प्रकाश जाणं किंवा आंधळेपणाचं लक्षण जाणवणं हे कशामुळं झाले असेल. तर मित्रांनो, रात्रीची वेळ होती आणि हा कालचाच प्रसंग आहे. रात्रीची वेळ होती आणि मी झोपेतून उठलो होतो आणि झोपेतून उठल्यानंतर बघितलं असेल की ज्या डोळ्यामध्ये सूज आल्यामुळे की हे डोळेसाठी मी एक आईज ड्रॉप आणला होता, तो मेडिकलमध्ये उपलब्ध होता आणि तिथून मी घेऊन आलो होतो. तर तो ड्रॉप आणल्यानंतर मी डोळ्यांमध्ये टाकण्याऐवजी तर मी झोपल्यानंतर झोपेच्या नादात मला काही कळलं नाही आणि मी काय केलं की दोन बॉटल होत्या, एक दुसऱ्या बॉटल एका बॉक्समध्येच होती आणि मी लाईट न लावता की एक दो बॉटलपैकी कोणती एक दुसरी बॉटल घेऊन आलो. तर मला कल्पना नव्हती की मला वाटलं की हीच एक बॉटल आपल्याकडं शिल्लक आहे आणि आपण हीच बॉटल आपण आणणार आहोत. तर मित्रांनो, असं वाटलं आणि ती बॉटल आणली, मी दोन्ही डोळ्यामध्ये ड्रॉप टाकला आणि टाकल्यानंतर तसा झोपी गेलो. झोपी गेल्यानंतर मला सकाळी उठल्यानंतर काहीही दिसत नव्हतं. नंतर मी डोळ्यांवरती पाणी शिंपडून बघितलं की <clears throat> माझ्या डोळ्यामध्ये काय झालं आहे. तर मी बघितल्यानंतर की मी हा दुसरा ड्रॉप डोळ्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे मला हे दिसायला थोडं कमजोर झालं आहे. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यात कधी काय होईल हे सांगता येत नसते. झोपेच्या नादात एक दोन ड्रॉप होते, दोन बॉटल होते, त्या बॉटलमधली दुसरी बॉटल घेऊन आलो आणि त्या बॉटलवरती लिहिलेलं होतं की डोळ्यापासून आणि तोंडापासून या बॉटलला वेगळं ठेवा.
तर मला माझ्या एक हीच कहाणी तुम्हाला सांगायचं आहे. ॲक्च्युली माझ्या डोळ्याला काही झालेलं नाही, पण होण्यापासून वाचलं आहे, हे माझं एक नशीब आहे. आणि ते डोळ्यामध्ये जास्त केमिकल नसल्यामुळे किंवा ह्या गोष्टी नसल्यामुळे माझ्या आयुष्यात कधी पण माझा जो उजेड आहे किंवा अंधेर आहे आपल्या आयुष्यात कधी पण संपू शकतो. यामुळे आपण आपली स्वतःची काळजी घ्या. रात्रीच्या वेळेस तुम्ही काही गोष्टी ड्रॉप वगैरे असेल, काही टॅबलेट असतील किंवा ज्या रोजच्या याच्यात तुम्ही घेत असाल तर ती औषधं काळजीपूर्वक घ्या आणि त्या औषधांना पूर्ण चान्स करा आणि तरच ते औषधं घ्या. या व्हिडिओतून मला तुम्हाला एवढं सूचित करायचं होतं की जिथल्या गोष्टी तिथं ठेवा किंवा जिथल्या गोष्टी तिथं पाहून करा. माझ्या आयुष्यात हा मोठा प्रसंग झालेला आहे आणि सकाळी उठल्यानंतर मी जी बघितलं की ड्रॉप हा नसून तो दुसरा ड्रॉप मी डोळ्यात टाकलेला आहे, पण अक्षरशः माझ्या डोळ्यांना काही झालं नाही, हे एक माझं नशीब म्हणायचं. म्हणून मी तुमच्यासमोर आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्कात येऊ शकलो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. पहिले सांगितलं होतं नव्हतं करा म्हणून, आता सबस्क्राईब करून टाका. आणि अशाच नवीन गोष्टी तुम्हाला आयुष्यात ज्या घडणार आहेत आणि घडण्याच्या आधी आपण सावध कसं व्हायचं या गोष्टी सांगणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.